वारणा न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
दोन oct दोन हजार पंचवीस आरळे तालुका पन्हाळा विजयादशमी दसरा उत्साहात संपन्न. आरळे गावात पारंपरिकता व पिढीजात वारसा जपत धनगरी ढोल व ताशांच्या गजरात हनुमंतरायाची पालखी निघते. आरळे गावचे सरकार श्री संजय सरकार व मानाचे पाटील श्री श्रीकांत व शिवाजी शहाजी पाटील यांना त्यांच्या घरापासून वाजत गाजत घेऊन जातात. हनुमान मंदिरमधून पालखी निघते व गावच्या वेशीवरती जाते. तिथे शमीपूजन सरकार व मानाचे पाटील यांच्या हस्ते होते. नंतर सर्व गावकरी सोने लुटण्याचा आनंद घेतात. तिथून पालखी परत येताना सुवासिनी पालखी व मानकरी यांना ओवाळले जाते. सोनं घ्या सोन्यासारखे रहा असं म्हणत गावची परंपरा जपत शाही दसरा समृद्धी व उत्साहात दरवर्षी पार पडतो. वारणा न्यूजसाठी कुमारी डॉक्टर ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.